राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. कांदा दरामध्ये होत आहे चांगली वाढ. तर मित्रांनो, बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आज आवक सातशे पन्नास क्विंटल, कमीत कमी आठशे सर्वतंत्र बाराशे, जास्तीत जास्त पंधराशे रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर आवक सत्तावीसशे पंचावन्न क्विंटल, कमीत कमी दर तीनशे सर्वतंत्र तेराशे, जास्तीत जास्त दर एकवीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे खडकी या ठिकाणी आवक छत्तीस क्विंटल, कमीत कमी आठशे सर्वतंत्र एक हजार, जास्तीत जास्त बाराशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक दहा क्विंटल, कमीत कमी आठशे सर्वतंत्र अकराशे पन्नास, जास्तीत जास्त पंधराशे रुपये. पुणे मांजरी आवक ब्याण्णव क्विंटल, कमीत कमी सहाशे सर्वतंत्र नऊशे, जास्तीत जास्त बाराशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक अकरा हजार चारशे एक्केचाळीस क्विंटल, कमीत कमी पाचशे सर्वतंत्र अकराशे पन्नास, जास्तीत जास्त अठराशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.